यापुढेही जयसिंगपूरच्या विकासाची गती कायम, नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर. 2019 नंतर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली JAYSHINGPUR शहरात सुमारे 350 कोटी रुपयांची विकासकामे मार्गी लागली असून हीच विकासाची गती पुढील काळातही कायम ठेवली जाईल, असा विश्वास नूतन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला. JAYSHINGPUR नगरपालिकेतील नूतन पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहण सोहळ्यात ते बोलत होते. छत्रपती शाहू महाराजांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या शहराची आखीव रेखीव ओळख जपण्यावर भर देण्यात येणार असून झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड व त्यांच्या हक्काची घरे उपलब्ध करून देण्यासाठी नगरपालिका कटिबद्ध राहील, असे त्यांनी सांगितले. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार येत्या 9 तारखेपासून शहरातील सर्व रस्त्यांच्या कामांना सुरुवात होणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. भ्रष्टाचारमुक्त, लोकाभिमुख व पारदर्शक प्रशासन देत जयसिंगपूरचा आदर्श शहर म्हणून विकास केला जाईल, असे त्यांनी नमूद केले. शहराच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक विकासावर भर देण्यात येणार असून नगरपालिका शाळांचे डिजिटायझेशन, मॉडेल शाळा उभारणी व विद्यार्थ्यांसाठी आधुनिक सुविधा उपलब्ध केल्या जातील. प्रस्तावित मोठ्या क्षमतेच्या रुग्णालयामुळे शहर व परिसराच्या विकासाला चालना मिळेल, असेही त्यांनी सांगितले. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी गेल्या 6 वर्षातील विकास कामांचा आढावा घेत जयसिंगपूरला बारामतीप्रमाणे सक्षम व सुविधासंपन्न शहर बनवण्याचा निर्धार व्यक्त केला. Bureau report, SR news 24, Jaysingpur.
बसवली. त्यावेळी सगळे लोक येऊन इथं राहिले आणि त्यांच्या माध्यमातून आपण सरकारी जागेवर बरेचसे झोपडपट्टी आपल्या होत्या आणि त्या अनुषंगाने त्यासुद्धा रेग्युलराईज करण्याच्या दृष्टिकोनातून आपण यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न केले. ते साधारण 2014 पासून आपण प्रयत्न करत होतो साहेब. 2014ला सगळे त्याच्यावरचे आरक्षण आणि रिझर्वेशन्स आपल्याला काढण्यामध्ये शासनाच्या वतीनं मदत मिळाली आणि त्यानंतर जवळजवळ 2019ला आपण लक्ष घालून चांगल्या पद्धतीनं या सगळ्या झोपडपट्ट्या रेग्युलराईज करण्याच्या दृष्टिकोनातून आज जवळजवळ आपल्याला 250 लोकांचे प्रॉपर्टी कार्ड आपण देण्यामध्ये सक्सेस झालेलो आहोत. भविष्यामध्ये साहेब मी आपल्या वतीनं मी विनंती करतो, या शहराला सुद्धा मी सांगू इच्छितो की येणाऱ्या 5 वर्षामध्ये प्रत्येकाला झोपडपट्टी धारकाला त्याच्या त्याच्या नावावर त्याचं प्रॉपर्टी कार्ड झालं असेल आणि त्याच पद्धतीनं इलेक्शनमध्ये आम्ही सांगितलेलं नुसतं प्रॉपर्टी कार्ड नसून त्यांच्यावर स्लॅबचं कसं छप्पर होईल, कारण नुसतं प्रॉपर्टी कार्ड देणे ह्याच्यापेक्षा सुद्धा त्यांचा राहणीमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक चांगलं आखीव रेखीव जे शाहू महाराजांनी वसवलेलं आपलं गाव आहे, ते अतिशय चांगल्या पद्धतीनं, त्याच पद्धतीनं चांगलं सुद्धा होण्याच्या दृष्टिकोनातनं प्रत्येकांना प्रॉपर्टी कार्ड तर देऊच, पण प्रधानमंत्री आवास योजना असू दे किंवा वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून त्यांना फायनान्शियली सुद्धा हेल्प करून आपण चांगल्या पद्धतीनं स्लॅबची घरं कशी होतील त्यांची, ही सुद्धा बघण्याचं प्रामाणिकपणे साहेब आम्ही सर्व नगरसेवक आम्ही सगळे प्रयत्न करू. या अभिवचन मी तुम्हाला या निमित्तानं देतो. आपली मदत आम्हाला कलेक्टर ऑफिस असू दे किंवा टाउन प्लॅनिंग ऑफिस असू दे, जिथं जिथं असेल तिथं निश्चितपणे आपलं मार्गदर्शन आणि आपला सगळ्या आदेश तिथं व्हावेत ही आशा सुद्धा या निमित्तानं व्यक्त करतो. भविष्यामध्ये अशाच पद्धतीनं आपल्या सर्व JAYSHINGPUR शहराचं खऱ्या अर्थानं मगाशी साहेबांनी उल्लेख केला की जे मताधिक्य आपल्याला लोकांनी दिले तो एवढा भरभरून दिले की आपण कधीही त्यांचे ऋण विसरू शकत नाही. किंवा मी नगराध्यक्ष असू दे, आमचे सर्व नगरसेवक असू दे, किंबहुना या सगळ्या ऋणातनं कधीही आम्ही म्हणजे मी स्वतः संजय यड्रावकर असू दे किंवा यड्रावकर कुटुंबीय असू दे, कधीही उत्तराई करू शकणार म्हणजे होऊ शकत नाही. एवढं ऋण या JAYSHINGPUR शहरानं आमच्यावर दिलेलं आहे, एवढं प्रेम दिलेलं आहे. कारण महाराष्ट्रात जवळजवळ 250 नगरपालिकेच्या इलेक्शन होत्या आणि आपला हा लीड आहे तो जवळजवळ 9वा आणि ॲव्हरेज वाईज काढला तर 7वा आपला नंबर लागतो या लीडमध्ये. तर निश्चितपणे या नगरीचं साहेब आपल्यावर असलेलं प्रेम आणि आम्हा सर्व जे नगरसेवक असू देत किंवा आम्ही नगराध्यक्ष म्हणून काम करत असू देत, आम्हाला जे आमच्यावर जे विश्वास आणि आपल्यावरचं प्रेम या दोन्हीचं सांगड घालून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला मताधिक्य देऊन नगरपालिकेच्या खऱ्या अर्थानं कामकाज कोण करावं ते नगरीनं सांगितलेलं आहे. भविष्यामध्ये कुठल्याही म्हणजे मगाशी साहेबांनी उल्लेख केला त्याच्यात तसं नगरपालिकेच्या आणि शहराच्या बाहेर राजकारण ठेवून प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम घेऊ. मगाशी परत.